नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण पाहिले की गुरुचरित्र पारायण केल्याने घरात कोणतेच प्रश्न राहत नाही. तर आज आपण बघणार आहोत की श दक्षिणावर्ती शंखाचे महत्त्व व त्याचे फायदे काय आहेत ते आपण बघणार आहोत. बघा, दक्षिणावर्त दक्षिणावर्ती शंख घरामध्ये ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. हा शंख देवी लक्ष्मीशी संबंधित आहे आणि घरात संपत्ती, समृद्धी व सकारात्मक ऊर्जा आणतो. दक्षिणावर्ती शंख हा पैशांमध्ये किंवा धान्यात कपड्यात ठेवल्याने बरकत वाढते. हा शंख अनघा लक्ष्मीचाच एक भाग आहे. दक्षिणावर्ती शंख लॉकरमध्ये ठेवल्याने आपल्या लक्ष्मीत वाढ होते. या शंखामुळे आर्थिक उन्नती शंभर टक्के होते. दक्षिणावर्ती शंख हा अत्यंत शुभ मानला जातो आणि हिंदू धर्मात त्याला विशेष महत्त्व आहे. हा शंख लक्ष्मीचा प्रतीक मानला जातो. या शंखाचा उपयोग धार्मिक कार्यांमध्ये आणि पूजेमध्ये केला जातो. हा शंख घरात ठेवल्यास सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. हा शंख तुम्ही तुमच्या देवघरात किंवा पूजेच्या ठिकाणी ठेवायचा. हा शंख लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कापडात गुंडाळून ठेवावा. शंख नेहमी स्वच्छ जागे स्वच्छ ठिकाणी ठेवायचा. दक्षिणावर्ती शंख हा घरात ठेवल्यास आर्थिक स्थिती सुधारते, संपत्तीत वाढ होते व धन समृद्धी येते. हा शंख घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करून नकारात्मक ऊर्जा कमी करतो. दक्षिणावर्ती शंख वास्तूतील दोष दूर करतो, म्हणजेच वास्तुदोष दूर करतो व घरात शांतता निर्माण करतो. हा शंख पाण्यात ठेवून ते पाणी प्यायल्यास आरोग्य सुधारते. दक्षिणावर्ती शंख दे देवी लक्ष्मीला प्रिय असल्याने तो घरात ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा लाभते. हा शंख व्यक्तीला यश व कीर्ती मिळवण्यासाठी देखील मदत करतो. घरात दक्षिणावर्ती शंख ठेवल्यास कुटुंबात शांतता व स्थिरता येते. त्यामुळे प्रत्येकाने दक्षिणावर्ती शंख हा आपल्या घरात पूजेच्या ठिकाणी किंवा देवघरात ठेवावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला कु तुमचे कुठलेही शंका किंवा प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा. मी तुम तुम्हाला जरूर मार्गदर्शन करेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.